महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
शहरात गणेशोत्सवाची उलटी गिनती सुरू झाली असून उत्साह, श्रद्धा आणि जल्लोषाची एकत्रित छटा शहरभर दिसत आहे. गणेश मूर्ती घडवण्याचं काम आता अंतिम टप्प्यात पोहोचलं असून स्थानिक कलाकार आपल्या कुशल हातांनी भक्तिमय मूर्ती घडवत आहेत. पाथर्डीतील मूर्तींना अहिल्यानगरसह संभाजीनगर, सांगली, सातारा आदी भागातून मोठी मागणी असून दरवर्षीप्रमाणे यंदाही ऐंशी टक्क्यांहून अधिक मूर्तींचे आगाऊ बुकिंग झालंय. त्यामुळे कलाकारांवर प्रचंड कामाचा ताण असला तरी तो ते आनंदानं स्वीकारत प्रत्येक मूर्तीला भक्तांच्या भावनांचा स्पर्श देत आहेत. रंगाची नक्षी, सुबक कोरीव काम, पारंपरिकतेची झलक आणि आधुनिकतेचं मिश्रण या सर्वांचा सुंदर संगम यंदाच्या गणेश मूर्तीमध्ये दिसत आहे. प्रत्येक मूर्ती भक्तांना थेट आकर्षित करेल अशी बारकाईनं सजवली गेली असून मूर्तीवरची अलंकार, सजावट आणि रंगसंगती पाहता क्षणीच भक्त मंत्रमुग्ध होत आहेत. शहरातील प्रत्येक गल्लीत आता सजावट, प्रकाश योजना आणि उत्सवी जयघोषांचा माहोल सुरू झालाय. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात पाथर्डीतील उत्सवाची धामधूम शिगेला पोहोचली असून यंदाचा गणेशोत्सव भक्तांच्या मनात अविस्मरणीय ठरणार आहे.
माझं नाव महेश देवदास काळे. अ, आमचा गणपतीचा व्यवसाय वीस पंचवीस वर्षापासून आहे, वडिलांपासून. आम्ही एका वर्षात जवळपास अडीच ते तीन हजार मूर्ती बनवतो आणि जसं गिरायकांची रिक्वायरमेंट असेल तसं त्या पद्धतीने आम्ही त्यांना मूर्ती बनवून देतो. सहा इंचापासून तर जवळपास नऊ दहा फुटापर्यंत आम्ही मूर्ती बनवतो. आमचा माल नव्वद टक्के हा सगळा बाहेरगावी जातो. सातारा, सांगली, संभाजीनगर, बीड, आष्टी या अशा ठिकाणी जातो. काही प्रॉपर ठिकाणी पण जातो आणि होलसेलने आणि थोडंफार आम्ही किरकोळनी पण माल विक्री करतो. आणि गणपती झाल्यानंतर आमचा दिवाळीचा, अ, नवरात्रीच्या लक्ष्मी आणि अ, याचं दिवाळीच्या मूर्ती असतात आमच्याकडे, ते पण आम्ही होलसेलनी आणि किरकोळ विकतो.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.